बुलढाणा जालना चिखली मार्गावर शुक्रवारी पहाटे ओव्हरटेकच्या नादात समोरील ट्रकला पुणे शेगाव बसची धडक बसून अपघात झाला. यात एक प्रवासी ठार झाला तर 20 जण जखमी झाले. अंढेरा नजीक रामनगर फाट्यावर हा अपघात घडला. जखमींपैकी दोघे गंभीर आहेत. सर्व जखमींना चिखली येथील खासगी रुग्णालयात दाखल केले आहे. पुण्यावरून शेगावला ही बस जात होती. रामनगर फाट्याजवळ साखरेचे पोते भरलेल्या ट्रकला ओव्हरटेक करण्याच्या नादात भरधाव बसने ट्रकच्या मागच्या बाजूला धडक दिली. ट्रक अचानक लेन सोडून आल्याने हा अपघात झाल्याचे सांगण्यात येत आहे. घटनेची माहिती मिळताच अंढेरा पोलीस स्टेशनचे ठाणेदार विकास पाटील व सहकारी घटनास्थळी दाखल झाले. सर्व गंभीर जखमी प्रवाशांना चिखली येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले असून गंभीर जखमी प्रवाशांना चिखली येथील खासगी हॉस्पिटलमध्ये भरती केले आहे. अपघातामुळे झालेली वाहतूक कोंडी फोडून एका बाजूने वाहतूक सुरळीत करण्यात आली. अपघाताची माहिती मिळताच आंचरवाडी, रामनगर, मेरा खुर्द येथील नागरिकांनी जखमींना बाहेर काढत उपचारासाठी चिखली येथे पाठवले. यावेळी PSI Harihar गोरे व गोरख राठोड, मोरसिंग राठोड, अरुण खार्डे, रामेश्वर आंधळे हे कर्मचारी हजर होते.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.